नमस्कार मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींना खास करून ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची व दिलासादायक अपडेट आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास आजपासून सुरुवात झाली आहे, अशी विविध प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून समोर येत आहे. मित्रांनो, आपण यापूर्वीच एक अपडेट घेतली होती की राज्य शासनाने जुलै महिन्याच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी 410.30 कोटी इतका निधी हा मंजूर केला आहे आणि या संदर्भातील 31 जुलै 2025चा शासन निर्णय देखील आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्णपणे पाहिला होता. मग मित्रांनो, आता जुलै महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आजपासून मिळण्यास सुरुवात झाली आहे. ही जर बातमी आपल्यासमोर येत आहे तर मग जर तुमच्या बँक खात्यामध्ये जर 1500 रुपयांचा हप्ता जुलै महिन्याचा जर जमा झालेला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये खाली कमेंट करा. आणि अद्याप जर ज्या महिलांना जुलै महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता जर बँक खात्यामध्ये क्रेडिट झालेला नसेल तर त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही आहे, कारण की ऑलरेडी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी हे स्पष्ट केलेले आहे यापूर्वीच की रक्षाबंधनाच्या अगोदर ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना 1500 रुपयांचा जुलै महिन्याचा हप्ता हा त्यांना मिळणार आहे. तरी अशा पद्धतीने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्यासंदर्भातील अपडेट होती, जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.